कोळीवाडामधील हेमंत मांजरेकर परिसरामध्ये तीन शाळा आणि मुंबई महानगरपालिकेचे प्रसूती हॉस्पिटल आहे, परंतु सदर विभागामध्ये स्पीड ब्रेकर नसल्यानं पालकांकडून सतत तक्रार येत असल्यानं हेमंत मांजरेकर परिसरामध्ये तात्काळ स्पीड ब्रेकर लावण्याची मागणी शिवसेना एकशे पंच्याहत्तर शाखेच्या संघटिका सुजाता रायभोळे यांनी केली आहे. या संदर्भात तीन जुलैला बीएमसीला पत्राद्वारे कळवण्यात आलं असून अजूनपर्यंत याची दखल घेण्यात आली नाही आहे.
विषय असा आहे की मी सुजाता बापूराव रायभोळे, शिवसेनेची शाखा प्रमुख, वन सेव्हन्टी फाईव्ह वॉर्ड क्रमांक से. असा विषय आहे की बाजूला शाळा असल्याने सकाळची शाळा भरते किंवा ती सकाळची आता दुपारी सुटल्यानंतर दुपारची परत भरते. लहान मुलं असतात, कुणाचे आईवडील सोडायला येतात, कोणी येत नाही, तसं आहे. आणि स्पीड ब्रेकर लावणं खूप गरजेचं आहे. इथे जास्त प्रमाणात वाहतूक होते, गाड्या येतात जातात मोठ्या, आणि लहान मुलं कधी एकटी येतात जातात. आणि बाजूला कसं साईन हे रावळी कॅम्प येथे हॉस्पिटल असल्यामुळे गरोदर महिला येतात जातात, त्यांनाही येता जाताना त्रास होतो, असं आहे. म्हणून आ- माझं म्हणणं आहे की लवकरात लवकर इथे स्पीड ब्रेकर लावण्यात यावं. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तळागाळात उतरून काम करतात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करायचा प्रयत्न करतो, असे आमची मागणी आहे. लवकरात लवकर स्पीड ब्रेकर लावण्यात यावं. माननीय अ, हे खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या मा- नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, त्याप्रमाणे आमचा प्रयत्न असणार की चा- सर्वात लवकरात लवकर लावण्याचा प- हे करावं.
एकूण किती शाळा आहे तिथं आणि इथे कुठेतरी हॉस्पिटल पण आहे, काय सांगा त्याबद्दल? खूप ट्रॅफिक होतो इथे, काय सांगा?
ट्रॅफिक तर होतोच, एक कसं तिन्ही बाजूंनी अ, गाड्यांचा प्रवास असतो, म्हणून त्यासाठी खूप जास्त प्रमाणात तिथे अ, गर्दी होते आणि येणार जाणाऱ्यांना त्रास होतो. माझ्या वॉर्डमध्ये एकूण भरपूर शाळा आहेत, शाळेचे काही हे नाही, पण भरपूर शाळा आहेत.
किती शाळा आहे तिथे?
त्यासाठी मुलांना खूप त्रास होतो, विद्यार्थ्यांना, माझ्या वॉर्डमधल्या प्रवाशांना येणं जाण्याचा त्रास होतो. त्यासाठी लवकरात लवकर स्पीड ब्रेकर लावण्यात यावं. आणि मी हे निवेदन हा, तक्रारी तर आमच्या आमच्याकडे भरपूर येतात, त्यासाठीच हे हा निर्णय घेतलाय लावण्याचा.
या संदर्भात पालकांची तक्रार वगैरे काय आली आहे?
आणि आम्ही हे निवेदन लेटर पण दिलेलं आहे महाराष्ट्र शासन महानगरपालिकेला. हे निवेदन लवकरात लवकर त्यांनी काम पूर्ण करण्याचं कार्य हे कार्य करावं. बस.
बीएमसी दुर्लक्ष करते असं वाटत नाहीये?
दुर्लक्ष तर होतच आहे, नगरसेवक नसल्यामुळे, काही दिवसांनी नगरसेवक नसल्यामुळे हे सगळं दुर्लक्ष होत आहे आणि वॉर्डमध्ये काम खूप वाढलेलं आहे, त्याकडे लक्ष द्यावं, बस माझं हेच म्हणणं आहे.
तो आप लोग ने आज निवेदन दिया गया है, क्या विषय है, क्या कहो?
मैं रामू अन्ना, शिवसेना का उप विभाग समन्वयक हूँ वन सेवेंटी फाइव की तरफ से। आज का विषय यह है कि यहाँ पर देखिए, जो रोड दिख रहा है ना, यहाँ पर डिवाइडर नहीं है दोनों तरफ में, तो यहाँ पर बहुत सारे स्कूल है। फॉर एग्जांपल सनातन है, बी एम सी स्कूल है और गुरु नानक स्कूल है, ऐसे बहुत सारे स्कूल है। तो इतने सारे बच्चे लोग ये रोड क्रॉस करने में बहुत दिक्कत हो रहा है हमको। तो ये मांगनी किया है गवर्नमेंट से हम लोग जो बी एम सी से, डिवाइडर इम्पोर्टेंट है ये जगह के लिए। तो कोई माँ लोग के साथ आते हैं, माँ छोड़ के जा रहा है, कोई कोई बच्चा खुद आ रहा है, रोड क्रॉस करने में तकलीफ हो जाते हैं। तो हम लोग बहुत दिन से ये प्रार्थना कर रहे हैं कि यहाँ पर एक डिवाइडर लग जाएगा तो लोगों के लिए अच्छा है और खास करके पब्लिक सभी के लिए अच्छा है, क्योंकि अवसर से आ रहा है ना गाड़ी तो स्पीड में आते जो कंट्रोल नहीं कर पा रहा है। तो एक दो बार एक्सीडेंट भी हो गया है यहाँ पर, वो भी विषय है। यहाँ पर बहुत एक्सीडेंट भी दो तीन बार हो चुका है। तो ये हम मध्य लेके तो ये विषय हम लिए ले अभी कि यहाँ पर डिवाइडर लगना जरूरी है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आपण पालक आहात, विद्यार्थ्यांना इथे यायला जायला प्रॉब्लेम होतोय.
हा, लहान मुलांना यायला जायला प्रॉब्लेम होतो. शाळे शाळेचे मुलं येतात जातात आणि ऍक्सिडेंट होण्याचा संभव असतोय. त्यामुळे स्पीड स्पीड ब्रेकर लावणं जरुरी आहे, अत्यंत जरुरीच आहे. नाही तर एक तर सिग्नल नाही आहे, सिग्नल.
Priyanka Singh, star Maharashtra news, Mumbai.